एक नंबर साईज, मस्त मला पहिलीच भेटली.
धर.
तर चला आता आपण चाललो आहोत आपल्या स्पॉटला. हे मस्त मुंबई दर्शन करत करत आपण लोकेशनला जात आहोत आता. चाचाचा हात लकच आहे बघ, अर्धी गोणी भरला नाही शिंगट्या. काय करणार काय माहिती आहे, भाजणार संध्याकाळी.
पहली नहीं, आपका आपका ही दिख
बाबा मला काकाचा लक मर मजबूत आहे, डेंजर लक आहे, डेंजर लक. <laughs> रुपया माकुल लावलं, माकुलचा गेम बघूया. तिकडेच मारा, फ्लोवर मारा, फ्लोवर मार रुपया. हा बघ रुपया काहीतरी सांगताय बघ, त्याच्यावर मारला. काकाचा लक बघा, इकडे बघ, काकाकडे बघा कसा मारल तो रुपया. जागेवर हे दुसरा लगेच काढला काका, डेंजर. हा आमचा काढायचा राहिला आणि लगेच दुसरा मासा काढला नाही पण काकाने बघ. भेंडी एक मासा काढला नाही, तो डेंजर मोठे रे, पण मस्त साईज आहे बघ, लगेच जागेवर काढला नाही. डेंजर एक्सपिरियन्स आहे रे रुपया.
जाम फसलाय रे.
मस्त भेटली रे, मस्त भेटली, मोठी. कशी लागते रे, चांगली लागते
नाही नाही
दाखव,
डेंजर.
धरून ठेव जरा, थांब थांब,
थांब थांब.
वर जोरात. एक नंबर रे, एक नंबर साईज, मस्त मला पहिलीच भेटली.
धर.
ठेवून दे, चांगली साईज आहे. काकड रुपयाने रुपयाच्या काकाच्या याच्यामध्ये कोण पडलं काढत ती बघूया.
लय मोठा एक्सपिरियन्स आहे यांना, हा प्रेशर आहे. <laughs>
काय बोलतो?
काय नाही, बाबा आमचा गेला घरी टाकायला हात गाडी करायला. हे बघा किती जण आहेत ते, लय जाम पब्लिक आहे. पण जो बाईट यूज केलाय ना ते एक नंबर त्याला लागतोय मस्त. <laughs> काढ रे मोठा.
साडेचार आहे बाळा.
आपलं दादा तुम्हाला सांगतो, दाखवतो किती काढला नाही ते. कसला बारा कोड, बारा कोड कशाला लागला रे? लूरला लागला काय? कसला आहे बघा बारा कोड मजबूत. आणि हे बघ मस्त सर्व शिंगटी आहेत. हा बघ एक काढला जागेवर आला काय? हा <laughs> गेला मासा.
चिंगूलाला चिंगू बलून बलून आहे ना?
अच्छा बाईट सब खत्म हो गया आपका. वडत जा, वडत जा रुपया, वडत जा.
वर वर रुपये वर.
आमच्या आमच्या आईला लकत नाही, काकान काढून दिला आणि शेवटी आमची घरी काकाला दिलेली, काकाला देऊन लगेच मासा लागला. डेंजर विषय.
टेक्निकच भारी आहे ना तिथे.
जुना माल आहे ना शेवटी. रुपये आहे ना, मोठा लागलाय काय? मग चार पाच किलोचा आहे काय? सोडू नको फक्त, एकच बोनी लागली आहे, बोनी लांब दिला नाही आपल्यास.
का मी
याला घरनं नारळ बिरल देऊन यायला पाहिजे आपल्यास.
दोन आल्या दोन्ही
आला आला आला
काय सप I love. कुठला पण नक्की
काका, एक नंबर हा.
नक्की कुठला आहे मग?
आईचं त्यांच्या बाई आली लागली रुपयाच काय घंटा रुपया तुला लागली मी नाही ना?
आता
होय
ऑन Viral आहे.
त्यांच्याकडे गल दिला तर लागली डायरेक्ट. अरे दुसऱ्या कासमध्ये त्याच्या एक नंबर, फिरसे एक बरा.
ए फोटो काढ पप्प्या.
डेंजर रे बघ केवढा काढला ना. आपल्याच काय लागला नव्हता रुपयाचा, पण आज लक नाही आहे. एक मोठा गोबरा काढला ना तर दाखवतो, काढतात ना ते दाखवतो त्यांनी किती पकडलं आणि ती कमी टाइम मध्ये. लय डेंजर. रुपया दे, रुपये दे त्यांना एकदा दे मारा, समजेल त्यांचा काय नाही. गोणी भरलेली पूर्ण मासाचा याच्यात मध्ये आपल्याच रुपये रुपये नको रुपये टाकाय दे.
आईस
आने के टाइम है ना, आदमी जोश जोश में आ जाता, जाने के टाइम गांड फटती है। नहीं, अभी तो पत्थर सूख गया रहेगा। अभी देखो बारिश आ गई, वापस ऐसे ही होगा।
<laughs> रेनवी ना रे बघ, एक काढला काका रुपया काय मला बाजू माणसं काढता करतोस काय?
रॉड लेना पड़ेगा.
बघ अजून एक. मारू का मी? का मी मागे जरा थांब.
चुभा नहीं है कांटा, अगर वही ढीला कर देता ना, आधी मच्छी निकल जाती.
हे बेट मोठा आहे, भरपूर आहे आपला.
चालेल, ह्यांचा केवढा आहे?
अरे भरपूर आहे बेट.
नहीं सही है,
मार.
वही एक बेरिंग उतना वेट है, रात जाएंगे वाले
हा बरोबर गेला. आताच होते म्हणतो मार. हे त्यांच्यामध्ये बघ वरती असेल बघ.
ग्रास क्या है?
वो छोटी लेने है.
हाँ,
बघ
वाह, साईज जैसे है पण.
ते वडू नको, राहून दे, सोडून दे.
ब्रेडेड नहीं है वो,
हम्म
हा
ब्रेडेड नहीं है. एक दिन दिया था, ऐसे ही बांध दिया.
अच्छा.
ब्रेडेड नहीं थी ना इसके.
किती तरी असतील, किती असतील?
हम्म क्या मालूम, गिनती थोड़ी कर है.
वीस पस्तीस.
हम्म हम्म.
आता रुपये आपला काढणार आहे. <laughs> दिवसभर वैतागलेला आहे, त्याचा राग आता काढणार आहे तो. देताय काय टचकं देताय काय? वडेल
ए भाई तुझी है?
मेरा मेरा किसने लिया?
मजबूत आली अजून एक शिंगटी.
अड़क रहा है.
हाँ आपका है?
वाइट वाइट दिख रहा है मुझे. थोड़ा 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 थोड़ा.
<laughs> एक नंबर
मेरे ऊपर आप.
साईज बघ कसली आहे ती, अशी दाखव जरा. मजबूत आरामात आहे, एक नंबर कडक.
सोडून दे, गिळल तू. फक्त ताट धरून ठेव.
नीचे नीचे आ जाओ. सॉरी.
रुको रुको, साइड हो.
साइड रख साइड.
हाँ उधर होगा देखो.
वो पार फेंको गया.
लागला काय तर रुपयास. तर मोठा काढायचो, जवळ येतोय मी. शिंगाडत लागलाय. हा हा एक नंबर, चांगली साईज आहे.
लागले भाऊ एक नंबर दाखव.
कडक कडक एक नंबर. तर मंडळी हा आपला आहे रिपोर्ट आजचा. एक गोबरा मोठा साईजचा आणि चार शिंगट्या.